हॅलो मित्रांनो, मी Tarachand Jaysingpure from Subtle and Beyond organisation. सर्वप्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण आध्यात्मिक क्षेत्र या विषयावर बोलणार आहे. खरं पाहतो म्हटलं तर बऱ्याच लोकांकडं आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून काही वेगवेगळे प्रश्न आहे, समज म्हणा, गैरसमज म्हणा, अशा माध्यमातून काही काही लोक आध्यात्मिक क्षेत्राचं नाव जरी काढलं तरी दूरून दूर पडून जातात. त्यांना असं वाटते आध्यात्मिक क्षेत्र म्हणजे संसारापासून दूर होणे. बऱ्याच लोकांना असं वाटते की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे लोक असतात ते खूप चांगले राहतात, खरेच बोलतात, खोटे कधीच बोलत नाही, नेहमी चांगलेच कामं करतात, देवाला पूर्ण स्वतःला वाहून टाकतात, गुरु करतात, म्हणजे वेगळे त्यांच्याकडे समज आहे. सर्वात प्रथम आपण आध्यात्मिक क्षेत्र काय नाही आहे आणि काय आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. समजा तुमच्याकडे काही प्रश्न आहे, व्यवसाय बरोबर चालत नसेल, घरामध्ये काही Problem वाढत चाललेले आहे, तुम्ही दिसायला सुंदर नाही आहे, मुलीचं लग्न होत नाही आहे, जॉब लागत नाही आहे, अशा नेहमी नेहमी तुम्ही आजारी पडता, अशा प्रकारचे अनेक प्रश्न तुमच्याकडे आहे. खरं पाहतो म्हणलं तर अशा प्रश्नाचा आणि आध्यात्मिक क्षेत्राचा काही संबंध नाही. संसाराला वैतागून जाऊन तुम्हाला जर असं वाटत असेल का आपण आध्यात्मिक क्षेत्र जॉईन करायला पाहिजे, तर एक प्रकारे तुमच्या हाती निराशा लागणार आहे, कारण एक प्रकारे ती पडवाट आहे. आणि अशा माध्यमातून तुम्ही आध्यात्मिक क्षेत्राचा विचार करत असाल तर मग तुमच्या वैचारिक लेवलवर एक प्रश्न तयार करावा लागेल. मग तुमच्या मनामध्ये एक प्रश्न तयार होऊ शकतो. काही काही मुली काही काही मुली म्हणल्यापेक्षा बऱ्याचशा मुली लग्न होत नाही म्हणून श्रावण सोमवार करण्याचा प्रयत्न करतात, शिवाची शिवची भक्ती करण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या माध्यमातून नवस करतात. खरं म्हणजे फक्त मुलीच करतात असं नाही, खरं तर आजकाल मुली भेटूनच नाही राहिल्या, त्यामुळे मुलं सुद्धा आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकारे पूजा अर्चना करण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे लोक असे असतात मूलबाळ होत नाही म्हणून देवाची आराधना करतात, नवस बोलण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे विद्यार्थी परीक्षेच्या वेळेला त्यांना काही टेन्शन आलं, जॉब लागत नसेल, अशा वेळेला सुद्धा ते वेगवेगळ्या माध्यमातून देवाला आराधना करण्याचा प्रयत्न करतात. मग हे अध्यात्म नाही का? खरं म्हणजे हे सुद्धा अध्यात्म नाही आहे. मग अध्यात्माचा प्रश्न म्हणजे पुढं कसा घ्यायला पाहिजे हा सर्वात मोठा प्रश्न तयार होतो. एक प्रकारे तुम्ही अशा वेळेला तुमच्या आराध्य दैवतला काहीतरी मागणी करण्याचा प्रयत्न करता. माझं लग्न होऊ दे म्हणजे मी सोमवार करतो, किंवा मी पास होऊ दे म्हणजे बाबा एक नारळ फोडतो, आणि या माध्यमातून तुम्ही एक प्रकारे डील करता. याचा आध्यात्मिक क्षेत्राचा काही संबंध नाही. आणि मी अशा वेळेला एकच म्हणणार, जे काही तुम्ही शब्द बोलता ते शब्द पूर्ण करून टाकण्याचा प्रयत्न करा, पण त्याचा आध्यात्मिक क्षेत्राचा संबंध नाही. काही लोक असे असतात त्यांना या संसाराकडून ना आशा आहे ना निराशा आहे. खरं पाहतो म्हणलं तर हे लोक आध्यात्मिक क्षेत्रासाठी स्वतःला तयार करून राहिले. मित्रांनो, काही लोकांना असे विचार यायला लागतात का त्यांना असं वाटते या संसाराच्या बाजारामध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तर नाही आहे.
त्यांना असं मनापासून फील व्हायला लागते का आपण ज्याचा शोध घेऊन राहिलो त्याचे उत्तर आपल्याला बरेचसे लोक देत नाही आहे. समजून घ्यायचं का हा व्यक्ती आध्यात्मिक क्षेत्रासाठी तयारी करत आहे. या ब्रह्मांडामध्ये अनेक गोष्टी घडामोडी घडतात ज्याची आपण कल्पना करू शकत नाही, अशा घडामोडी घडतात. ह्या का घडतात हा जर प्रश्न मी तुम्हाला केला याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? तुम्हाला सर्वात मोठा प्रश्न पण का बाबा हे का घडतं हा प्रश्न कसा, म्हणजे हा सर्वात मोठा प्रश्नच आहे. आणि याचा शोध कुठे घ्यायला पाहिजे हा सर्वात मोठा दुसरा प्रश्न आहे. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीची अशा प्रकारची मानसिकता तयार व्हायला लागते, समजून घ्यायचं हा व्यक्ती आध्यात्मिक क्षेत्राच्या दिशेने आता वाटचाल करायला सुरुवात करून राहिला. मित्रांनो, आध्यात्मिक क्षेत्राचा खरा अर्थ जर पाहतो म्हटलं, खरी व्याख्या जर करतो म्हटलं, तर जो आपण प्युअर फॉर्म मध्ये आहोत, जो ओरिजिनल आहोत, त्याचा शोध घेणे म्हणजे आध्यात्मिक क्षेत्र. कोणी जॉईन करायला पाहिजे, कोणत्या वयामध्ये करायला पाहिजे, असा काही नियम नाही आहे. कोणी कोणत्याही वेळेला कोणत्याही वयामध्ये आध्यात्मिक क्षेत्र जॉईन करू शकतात, त्याकरता कोणते नियम नाही आहे. खरं म्हणजे आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून आपलं मन आणि विचार स्थिर होतात. आपण ज्यावेळेस पाहतो पाणी स्थिर झाल्यानंतर खाली काय आहे ते दिसायला लागते. खरं म्हणजे आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून ज्या वेळेला मन आणि विचार स्थिर होते त्या वेळेला आपल्याला त्या गोष्टी समजायला लागते का नेमकं आपल्या चुका कुठं होऊन राहिल्या, आपण काय करायला पाहिजे, गडबड कुठं झाली, पुढे काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी सोडायला पाहिजे, कोणत्या गोष्टी धरायला पाहिजे, या अशा बऱ्याच प्रश्नाची उकल व्हायला लागते. आणि खरं पाहतो मला त्याच करता आध्यात्मिक क्षेत्राला लोक पुढे घेण्याचा प्रयत्न करतात. गौतम बुद्धाच्या माध्यमातून अध्यात्म म्हणजे कुठंतरी आपल्या जीवनातले दुःख कमी करण्याचा मार्ग. योगा या माध्यमातून जर पाहतो म्हटलं तर अध्यात्म म्हणजे तुमच्या मनाला कुठंतरी प्युअर करण्याचा मार्ग. वेदांत सांगतो स्वतः स्वतःची ओळख करण्याचा मार्ग म्हणजे अध्यात्म. आपण ख्रिश्चन धर्माच्या माध्यमातून जर पाहतो म्हटलं तर अध्यात्म म्हणजे कुठेतरी त्या प्रभूच्या जवळ जाणे आणि पाप यापासून दूर राहणे. जैन धर्माच्या माध्यमातून जर पाहतो म्हटलं तर अध्यात्म म्हणजे मोक्षाचा मार्ग. प्रत्येक धर्माने आपापल्याप्रमाणे अध्यात्माला पुढे घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग मित्रांनो, तुमच्या डोक्यामध्ये एक प्रश्न जसा आहे तसा राहू शकतो का मग आम्ही जे करत आहे आणि जे सध्या जीवन जगत आहे याचा अर्थ काय का हे जीवनाचा खेळ ज्यावेळेस पूर्ण होईल, म्हणजे तुम्ही संसार करून राहिले, जॉब करून राहिले, बिझनेस करून राहिले, म्हणजे हे पूर्ण झाल्यानंतर मग आम्ही अध्यात्माला जॉईन करणार का? तोपर्यंत आमचा आणि अध्यात्माचा काही संबंध नाही का? खरं म्हणजे आपल्या भारतीय लोकांना हे स्पष्ट करायला पाहिजे की आपण या जन्मामध्ये शरीर या यात्रेवर आहोत आणि ही यात्रा पूर्ण करत असताना जीवन पूर्ण जगायला पाहिजे, जीवनाची पूर्ण मजा घ्यायला पाहिजे आणि असं करता करता स्वतःचा शोध घ्यायला पाहिजे. याच माध्यमातून हेच जीवनाचं ध्येय आहे आणि ह्याच आध्यात्मिक सत्र क्षेत्राचा बेस आहे. मी तुम्हाला एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि इथं आपला विषय पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, एक व्यक्ती माझ्याकडे counseling ला आले होते.
ते त्यांच्या मुलाला घेऊन आले होते. त्या सरांचं वय होतं शहात्तर वर्ष. आणि ज्या वेळेला मी मुलाची counseling केल्यानंतर त्या सरांसोबत बोलण्याचा प्रयत्न करत होतो, एक दिवस सहज चर्चा करता करता मी त्यांना काही प्रश्न अशा प्रकारचे पुढे घेतले का म्हणलं, सर तुमचं जीवन कसं राहिलं, प्रवास कसा राहिला? आणि त्यावेळेस ते बोलायला लागले का जीवन खूप सुंदर होतं. असं वाटतंय का त्यावेळेला पैशाच्या माध्यमातून तेवढा विचार करायची आवश्यकता नव्हती ज्या वेळेला मी इतका विचार करत होतो. असं वाटत होतं का बरेचसे कामं होत असतात, त्यावेळेला तेवढं टेन्शन घ्यायची आवश्यकता नव्हती, पण जेवढं मी टेन्शन घेऊन राहिलो होतो. असे सांगत असताना त्यांचा मुलगा बोलला, म्हणे आपल्याला काकाने ज्यावेळेस त्रास दिला असं पप्पा म्हणे, मग ते चुकीचं नव्हतं का? अरे म्हणे ते पण चुकीचं नव्हतं, निसर्गाचा त्यामध्ये सुद्धा एक मोठा वाटा होता. कारण त्या घटनेनंतर आपण स्वतंत्र झालो, आपण खूप वेगळ्या प्रकारे पुढे यायला लागलो, जीवनाला त्या दृष्टीनं बघायला लागलो, डिपेंडन्सीमधून सुटायला लागलो आणि म्हणे आपण एवढी प्रगती केली म्हणजे ते पण चूक नव्हतं. मला ते बोलता बोलता बोलले, आज या स्टेजला स्टेजला असं वाटते म्हणजे जीवन खूप सुंदर होतं ना, त्या जीवनाच्या माध्यमातून काही अपेक्षा राहिलेल्या आहे ना, कोणाबद्दल काही मला प्रश्न आहे ना, कोणत्या माध्यमातून काही आता माझ्यापाशी कोणता पश्चाताप आहे. हा व्यक्ती खरा आध्यात्मिक झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर बिझनेस करत असाल, त्या बिझनेसमध्ये जर तो कधी तुम्हाला खोटं बोलायची वेळ पडत असेल, खोटं बोलणं चुकीचं नाही आणि त्याचा अर्थ असा होत नाही का तुम्हाला कोणता देव म्हणा, कोणता गुरु म्हणा, कोणता प्रश्न तयार करू शकतो, तो तुमच्या बिझनेसचा भाग झाला. पण त्यावेळेला तुम्ही ज्यावेळेस खंबीरपणे उभे राहता, त्यावेळेला नेमकं चुका कुठं होऊन राहिल्या ते समजून घेण्याचा प्रयत्न करता. पुढं जाऊन ज्यावेळेस मागं पाहता त्यावेळेस तुम्हाला समजून येते का बाबा तिथं असं पण होतं बरं का, याची ज्यावेळेस उकल व्हायला लागते, समजून घ्यायचं का तुम्ही आध्यात्मिक क्षेत्राला पुढं पुढे घेऊन राहिले. म्हणून तुम्ही जे करत आहात ते जर तुम्ही मनापासून करू शकले, त्यामध्ये कोणत्याच प्रकारचे प्रश्न न ठेवता बिनधास्त पुढे जाण्याचा प्रयत्न केला, शेवटी तिथे जीवनात हारणार का जिंकणार या प्रश्नापेक्षाही तुम्ही तिथं त्या त्या सिच्युएशनला, त्या परिस्थितीला समजून घेऊ शकले तर समजून घ्यायचं का तुम्ही आध्यात्मिक क्षेत्राच्या दिशेनेच वाटचाल करून राहिले. जीवनाला पूर्ण जगणे, त्या जीवनाला परिपूर्णपणे समजून घेणे, कोणावर आरोप प्रत्यारोप न करता, कोणावर कोणत्या गोष्टीची जबाबदारी न टाकता ती जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेणे म्हणजे खरं अध्यात्म. तर मित्रांनो, जीवनाला पूर्ण जगण्याचा प्रयत्न करा, म्हणजे कळत न कळत तुम्हाला समजून येणार नाही का तुम्ही अध्यात्माला कनेक्ट झालेले आहे. या विषयाला आपण इथंच पूर्ण करू. Thank you.